ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज मी अशा विषयावर बोलणार आहे की तुम्हाला एक वेगळं वाटेल की बाबा हे महाराजांनी काय काढले हे, तर महाराजांनी विशेष असं काही काढलं नाही, पण ज्या गोष्टीवर मी गेली 30-35 वर्ष झालं या गोष्टीचा वापर करून खूप जणांना एक मानसिक तणावातून बाहेर काढलेले. कुठल्याही त्यांचे टेन्शन आहेत त्या टेन्शनमधून मी बाहेर काढलेलं आहे आणि ही पद्धत वापरून. तर ही पद्धत काय नेमकी, त्यांना काय मी सांगतो तेच मी आज तुम्हाला बोलणार आहे. काय बोलणार आहे तर प्रेम नावाचं. आता तुम्हाला हे वाटेल प्रेम म्हणजे प्रेमाचं काय त्याचे विशेष, तुम्ही लोक महाराज लोक तुम्ही प्रेमाचं काय सांगणार आहेत? हो, महाराज लोक आहेत, पण या महाराजाकडे अनेक प्रकारचे लोक येत असतात आणि जास्त करून मानसिक तणावामध्ये आजारपण वगैरे अशा गोष्टी सांगतात. बरेच लोक मानसिक तणावामुळे वेडे झालेले आहेत, वेडे वेडे. तुम्हाला वाटेल की एवढा ह्याच्यामध्ये कसं काय फोर्समध्ये बोलो. हो, मी हे 2-4 दिवसामध्ये अशाच पद्धतीनं ग्रासलेल्या लोकांना मी बरं केलेलं आहे अलीकडच्या काळात. आणि बऱ्याच वेळेस माझ्याकडे अशा पद्धतीने लोक येतातच, जास्तीत जास्त प्रमाण त्याचं आहे. मी जरी महाराज असलो, देवदेव करत असलो, तरी मानसिक आजार जे आहेत ना, ते आजार प्रामुख्याने जवळजवळ 80 ते 90% लोक फक्त त्यांना मायेनं कुणी बोलण्याला म्हणजे नाही जवळचं अथवा त्यांना कुणी समजून घेत नाही या गोष्टी असतात, ते बोलून दाखवत नाहीत, सांगत नाहीत. आणि नेमकं त्यांच्या मनामध्ये ही फिरत राहतं चक्र, चिंता, आणि ही चिंता त्यांना घातक ठरते, त्यांचं आरोग्य बिघडतं. जे लोक एकाकीपणे जीवन जगतात त्यांना सर्व गोष्टी आहेत, सर्व गोष्टी आहेत, नाते गोते असताना सुद्धा एकाकी जीवन जगतात म्हणजे त्यांना प्रेम भेटलेलं नसतं. आणि प्रेम भेटत ना का नाही तर यांची पण चूक असते त्याच्यामध्ये, अशा लोकांची सुद्धा चूक. प्रेम घेता आलं पाहिजे. प्रेम करणारे लोक भरपूर आहेत, पण प्रेमाचा अर्थ समजत नाही त्यांना, म्हणून हे वेगळ्याच दिशाला घेऊन जातात, त्यांना समजत नाही. तर ज्यांना समजा मी एक समजून एक थोडक्यात सांगतो तुम्हाला की ईश्वरानं, देवानं प्रत्येकाला एक संधी दिलेली आहे जीवन जगण्याची, आनंदानं जीवन जगण्याची संधी दिलेली आहे. आणि ती संधी अशी आहे की एकतर तुम्ही प्रेम करा, लक्षात घ्या, एकतर तुम्ही प्रेम करा अथवा नाही जमलं तर ईश्वर भक्ती करा. या दोनच गोष्टीमध्ये तुम्हाला आनंद आहे, तुमचं जीवन आनंदमय होतं, लक्षात घ्या. महत्वाच्या गोष्टी, ज्यांना प्रेम करता येत नाही तर कमीत कमी ईश्वर भक्तीमध्ये करा आणि ईश्वरावर तरी प्रेम करा. पण प्रेम केलंच पाहिजे. प्रेम केलं तर तुम्ही आनंदी होता, चिंतामुक्त होता, तेवढं लक्षात घ्या. कारण मी जे अनुभव घेतलेला आहे, अनेक लोकांचा अनुभव घेतलेला आहे, अनेक लोक ते सांगत नाहीत पण आम्ही ओळखतो. ज्या वेळेस त्यांना समाधी अवस्थेमध्ये घेऊन जात असतो, मी मंत्र उपचार करत असतो, त्यावेळेस त्यांच्या डोक्यामध्ये काय ते काय कुठल्या ह्याने ग्रासले समजा हे समजतं आणि त्यांना बरोबर तो उपचार केला जातो. आणि मग त्यांचं जीवन तिथून पुढे आनंदमय होतं. आता काही जणांना समजतच नाही, किती बी त्यांच्या पुढे डोकं आदळून घेतलं तर ही गोष्ट समजतच नाही त्यांना. त्यावेळेस आमचा इलाज नसतो. आमचं म्हणणं काय हे समजून घेतलं तरी पाहिजे ना. तर सांगायचं तात्पर्य म्हणजे जीवनामध्ये प्रेम करणं, प्रेम कुणावर तरी करणं हे अत्यंत गरजेचं आहे. नाही जमलं तर मी काय सांगतो, ईश्वरावर प्रेम करा, ईश्वर भक्तीमध्ये राहा, तरच जीवन तुमचं आनंदाने जातं, तुम्हाला रोग होत नाही. आता अनेक लोकांना एकाकीपणाने एकटेपणा राहत असतात ना, ते लोक बोलत नाहीत, असं सहज बोलतात, म्हणतात की नाही मी कुणाशी बोलत नाही, मी कुणाशी असं करत नाही, मला कुणाची गरज नाही, वगैरे वगैरे वगैरे, लोक असे तसे कसे, प्रत्येक गोष्ट लोकांवर नाव ढकलायचं आणि मी लय शान आहे, मी लय हुशार आहे, हां मला जमत नाही, लोकात मिसळायला आवडत नाही. हे जे लोक एकाकीपणे जीवन जगतात ना, त्यांना कुठलं कुठलं आरोग्य लाभलेलं नसतं ते सांगतो तुम्हाला. म्हणजे ते रोगी असतात, रोगी मानसिक तर असतातच असतात हो, 100% मानसिक रोगी असतातच, परंतु त्यांना शारीरिक आजार सुद्धा कुठले कुठले जडलेले असतात, तर लक्षात घ्या फक्त तुम्ही.
अशा लोकांचं जीवन दुःखमय असतं. ते कुठल्या प्रकारे आरोग्य बिघडलेलं असतं, त्यांना सतत अपचन होतं. अपचन, अन्न खाल्लेलं व्यवस्थित पचत नाही, सतत पोट गच्च राहतं. त्यांचे पाय वेळोवेळी सुजतात, सुजतात, पाय सुजतात, पायाला गोळे येतात, पाय दुखतात. अशी जी एकाएकी जीवन जगतात ना लोक, त्यांचे पाय सुजतात. डबल डबल सांगतोय मी, मी जे निरीक्षण केलं, मी जो अभ्यास केलाय ना, त्यातून सांगतोय मी तुम्हाला. त्यांचे पाय सुजलेले असतात, त्यांच्या पायाला सतत गोळे येतात, पाय दुखतात, वजन वाढतं. आणि त्यांना सहजरित्या जरी कुणी सहज बोललं तर त्याचा अर्थाचा अनर्थ काढून असे लोक चिडचिडपणा करतात. चिडचिडपणा, सतत चिडचिड करतात. ते छोट्या छोट्या गोष्टीहून चिडचिड करतात. या लोकांशी कुणाचं जमत नसतं, कारण यांच्या मनामध्ये सतत वेगळं चालू असतं, विचार चालू असतात वेगळी. यांना समाजामध्ये सुद्धा त्रास होतो, समाज सुद्धा यांना वेगळ्या पद्धतीने पाहतो, कारण यांचं कुणाशीच जमत नसतं. प्रत्येक कुठली व्यक्ती काही बोलली तर त्यांना वाटतं की मलाच बोललं. म्हणतात ना, एखाद्यानं नाक खाजवलं तर नकट्याला काय वाटतं की मला बघूनच नाना असं असं केलं, नाक खाजवलं, असंच केलं. अरे बाबा, त्याला सर्दी झाली असेल, काय असेल, त्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न, काहीतरी त्याला असं केलं असेल ना, तर म्हणतो नकटा काय म्हणतो की मला बघूनच नाक खाजवलं. असा प्रकार तो. इतरांना कोणी काही बोललं तर त्यांनी स्वतःवर ओढून घेतात, ते लोक स्वतःवरच ओढून घेतात, कारण त्यांच्या मनामध्ये जो विचार चालू असतो त्यांनी कुठलं एकतर देवाची भक्ती करत नाहीत ही लोक, केली तर आदर वादर करतात, अथवा कुणावर त्यांचं प्रेम बी नसतं त्यांना, आणि प्रेम कुणावर करत नसल्यानं त्यांना प्रेम चांगल्या प्रकारे मिळत नाही. पण ईश्वरानं त्यांना एक प्रेम दिलेलं असतं, लक्षात घ्या. ईश्वरानं प्रत्येक व्यक्तीला त्यांच्यावर जीवापाड प्रेम करणारे व्यक्ती दिलेले असतात, दिलेले नाहीत असं नाही, दिलेले असतात, पण त्यांना ते कळत नसल्यामुळे ही लोक त्याचा उपभोग घेऊ शकत नाहीत. त्या प्रेमाचा अर्थ वेगळा समजतात. आता त्यांच्या मनामध्ये सतत विचार, नकारात्मक विचार सतत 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 असतात असे लोक. या लोकांना कुठल्याही नातलगाशी पटत नाही, कुणाशीच पटत नाही. यांचं वर उपचारी हास्य दाखवतात, वर उपचारी असं हसल्या स्मित हास्य वगैरे दाखवतात, पण त्यांच्या पोटामध्ये जाळ चाललेला असतो, भाक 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 जाळ चाललेला असतो.
हे आनंद घेऊ शकत नाहीत. हे चिंता सतत करत असतात. आपण जगतो कशासाठी हेच त्यांना कळत नाही. आपण जगतो कशासाठी हेच त्यांना कळत नाही त्यांनी. आणि हे सतत त्या त्या गोष्टी सतत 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 आणि सतत त्यांना थकवा येतो, थकवा येतो, थकवा येतो, उत्साह नसतो अशा लोकांना. हे आरोग्य बिघडलेलं असतं यांचं. का बिघडलेलं असतं? एक शरीरशास्त्राचा नियम आहे की तुम्ही जर आनंदी असाल तर तुमचं शरीर सुद्धा त्या पद्धतीनं काम करतं. हे उघड आहे, हे याच्यामागे विज्ञान आहे. तुम्ही वरून दाखवता तसं आतून नसता. कारण तुम्ही कुणाच्या प्रेमाचा स्वीकार चांगल्या पद्धतीने करून घेतलेला नसतो आणि तुम्ही कुणावर एवढं प्रेम करायचा प्रयत्न केला तरी तुम्हाला ते जमत नाही, कारण तुम्ही पुढच्या माणसाच्या सगळ्या चुका समजून घेता. समोरच्याला समजून घेण्याची वृत्ती तुमच्यामध्ये नसते. समजून घेण्याची वृत्ती तुमच्यामध्ये नसते. सतत त्या समोरच्याचे दोष काढण्यामध्ये आपलं जीवन घालवता आणि याच्यामुळे तुम्ही सतत तशा विचारात असल्यामुळे समोरच्याचे दोषच दिसतात, त्याचे गुण दिसत नाही आणि म्हणून तुम्ही आनंदी नसतात. तुमचं जीवन असंच चाललेलं असतं. जसं जसं वय वाढतं तसं तसा तुम्हाला त्रास होतो. तुमच्यापासून लोक दूर जातात, जवळचे लोक सुद्धा दूर जातात. केवळ कशामुळे? तर तुम्ही प्रेम देऊ शकत नाहीत. तुम्हाला प्रेमाचा अर्थ समजलेला नसतो. जीवन जगताना प्रेमाची अत्यंत गरज आहे. शिवभक्तीत बी प्रेम आहे. सगळ्या कुठल्याही ग्रंथात बघा तुम्ही, देवादिकात सुद्धा प्रेमाशिवाय पर्याय नाही. मुके प्राणी सुद्धा प्रेम करतात. अगर आपण एखाद्या मुक्या प्राणीला प्रेमानं मायेनं केलं तर ती प्राणी आपल्या जवळ येतो. प्रेमाचा स्पर्श, एवढं प्रेमाचं महत्व आहे, पण लोक त्याचा गैरअर्थ काढतात. मी जो सध्या आतापर्यंत जे काम करतो, मी केवळ त्या गोष्टीतून करतो. मी प्रेमानं बोलतो. अनेक लोकांना आता ज्यांना माझ्याकडे आलेत, येतात लोक, त्यांना अनुभव असेलच की मी अगर माझ्याकडे फोन केल्यानंतर अगर मी बोलतो कसा, मी आपुलकीने बोलतो. मी त्यांच्याविषयी भावना चांगल्या व्यवस्थित ठेवून बोलत असल्यामुळे त्यांना मी आपलासा वाटतो. म्हणून बरेच लोक असे आहेत की मला एक मिनिटासाठी तरी बोलण्यासाठी फोन करतात. जे निराशवादी आहेत, जीवनात मध्ये त्यांना आनंद नाही, असे लोक मी फक्त बोलणं माझं ऐकण्यासाठी अगर मी दोन गोष्टी बोलाव्यात म्हणून सुद्धा फोन करतात.
बरेच जण बोलून पण दाखवतात, महाराज तुम्ही बोलला ना की आम्हाला दिवस खूप छान जातो. काही काही जणांना मला बोलल्याशिवाय राहत नाही. आवर्जून मला एक मिनिटासाठी तरी बोलणार, कितीही गडबडीत असलो तरी. बऱ्याच वेळेस मला कामं असतात, त्यावेळेस सुद्धा लोकांची म्हणता काही काही नसतं त्यांचं विशेष काही, पण सहज मला बोलायचं. बोलल्यानंतर त्यांना एक ऊर्जा येते. का ऊर्जा येते? काय कारण आहे त्याचं? मला बोलल्यानंतर ऊर्जा काय येते? ती माझ्या अंतर्मनातून जी त्यांच्याविषयी जी भावना आहे, मी त्यांना चांगलं प्रेमानं बोलतो, चार गोष्टी समजावून सांगतो, याच्यामुळे त्यांना मी हवा हवासा वाटतो. कारण दुःखात बी विचारतात, सुखातही मला विचारतात. काही लोकांना सवय झालेली माझी. मी काय करतो, मी फक्त भरभरून प्रेम देतो त्यांना, कारण मला माहित आहे ते दुःखी, चिंतित आहेत, चिंताग्रस्त आहेत आणि अशांना माझी अगर माझी चार दोन प्रेमाची शब्दाची गरज आहे. आणि या पद्धतीमुळेच मी तुम्हाला ह्या गोष्टी सांगतो की तुम्ही एकतर प्रेम करा, पण ते मी म्हणत नाही कुणावरही करा, प्रेम करा, प्रेम द्यायला शिका, तर तुम्हाला प्रेमाचे चार शब्द मिळतात आणि तुमचं जीवन आनंदी होतं. तुमच्या आरोग्यासाठी ही प्रेमाची गरज आहे, तुम्हाला आनंद मिळण्यासाठी प्रेमाची गरज आहे. तिथं वयाचं नसतं काही. प्रेमाशिवाय माणूस आनंदी राहू शकत नाही. दुसरा पर्याय म्हणजे तुम्हाला प्रेमच करता येत नाही तर ईश्वर भक्तीत लागा, मंत्र जप करा, ईश्वराचं नामस्मरण करा, त्याच्यात एक आनंद भेटतो. एकतर काय सांगितलं, प्रेम चांगल्या प्रकारे करा, शुद्ध प्रेम करा, नाहीतर ईश्वर भक्ती करा. आम्ही दोन्हीही करतो. त्याच्यामुळं मी इथे खात्रीशीर सांगतो, आज मंदिरातून बोलतोय तुम्हाला, की मला आत्तापर्यंत जीवनामध्ये दुःख नावाचं काही आलं नाही. मी नाही टेन्शनमध्ये येत, आलो तरी फक्त कामाच्या ह्याच्या तितक्या पुरता. पण मी जो आनंद भोगतो, मी जे सुख भोगतो, केवळ या गोष्टीमुळे, ज्या अर्थी मी तुम्हाला सांगतो त्या अर्थी मी त्याचा अनुभव घेत असतो, तरच तुम्हाला सांगत असतो. आज मी समजा आनंदी आहे, समाधानी आहे, तुम्हाला वाटेल पैशावर नसतं. आज मी समजा पैशाच्या बाबतीत मला आर्थिकचा काही संबंध नाही, तरीही मी आनंदी, तुमच्यापेक्षा मी आनंदी, खूप आनंदी, सुखी, समाधानी. पैसा नाही, गाडी नाही, गोडी नाही, कुछ नाही, माझ्याकडे काही नाही, तरी मी आनंदी आहे. का आनंदी आहे? तुम्हाला वाटतं का आपल्याकडे भरभर समजा 10 मजली बिल्डिंग आहे, गाडी घोडी आहे, बंगला आहे, म्हणजे तुम्ही आनंदी? तुमच्या स्वतःच्या मनाला विचारा, तुम्ही आनंदी नाहीत म्हणून विचारा, मन सांगतं तुमचं. पण मी माझं मन, कारण मी एकतर माहिती आहे ना, मी सगळ्यांना प्रेमानं बोलतो, कारण त्या मी ज्या अर्थी प्रेमानं बोलतो त्या अर्थी समोरून मला प्रेम भेटतं, त्याच्यामुळे मी आनंदी आहे. ईश्वराची सेवा करतो, ईश्वराची भक्ती करतो, नामस्मरण करतो, त्यातूनही मला प्रेम भेटतं, त्यातूनही आनंद भेटतो. तसं आहे, कारण प्रेम दिलं तर प्रेम मिळतं, लक्षात घ्या. प्रत्येकाला मी तर सांगतो ना की प्रत्येकाला ईश्वरानं त्याच्या आयुष्यामध्ये एक तुमच्यावर भरभरून प्रेम करणाऱ्या व्यक्तीला जन्म दिलेला असतो, पण ते तुम्हाला कळत नाही, त्याच्यामुळे तुम्ही दुःखी आहात. लक्षात घ्या, दुःखी आहात. तर आजच तुम्हाला मी सांगतो की आपण ही एक पहिला भाग ऐकलाय, आणि पुढील भागामध्ये सुद्धा ऐकणार आहोत. जर तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य पाहिजे असेल, आनंद जीवनामध्ये पाहिजे असेल, एकतर तुम्ही प्रेम करा अथवा ईश्वर भक्ती करा, एवढंच मी सांगू इच्छितो. ओम नमः शिवाय नमः.